सगळे तिकडनं जाऊ चालत.
अंकल्या, शनिवार वाड्यामधून आंटीला डुप्लिकेट केस घ्यायचे.
चला चला चला, आले जवळवर, आले.
नाही म्हणायला लागला. तरा तरा आले मी तुमच्या बरोबर.
मला तर घामच येत नाही, किती बी चढ. अंगाला घामच येत नाही.
थांबा थांबा, ऍक्शन, थांबा थांबा, ऍक्शन.
अगं माय, थकाय तरी काय झालंय तरण्याला? अगं मी म्हातारी तुमच्या बरोबर आहे की.
आई झाला, फक्त दम लागायला.
मला तर घाम येणार पळायला तरी काहीच
मला व्हिडिओमध्ये बघितलेले हो की घोड्याची पागा.
ठीक आहे.
हा, पुणे दरवाजातून पुढे गेले की लागले एक खोदकाम. हे खोदकाम पुणे दरवाजापेक्षाही प्राचीन आहे. वास्तविक हे पाण्याचे टाके असावे, याच्या मधोमध खांब आहेत. आणि
एकदा आतमध्ये जाऊन यायचं का?
बाहेरचे पाणी आत येऊ नये, येऊन घुसळू नये यासाठी बाजूने कटडे खोदलेले आहे. ही जागा घोड्याची पागा म्हणून ओळखली जाते. खडकाच्या खिंडारातून आत गेल्यावर पुढे मोकळे अंगण आहे. त्यामागे खडक खोदून निर्माण केली चौकोनी कुंडासारखी जागा आहे. तिथे पाणी आहे. या खोदकामाची उंची घोडा उभा आहे. तिथे एवढी सुद्धा नाही. त्यामुळे ही घोड्याची पागा आहे.
होय की पाणी.
भाऊ बघा, आमचं लेकरू सुद्धा किती लागलं हे करायला. खुश झालंय का ना सिंहगडला आल्यावर? आमचा शंख करा ज्युनियर संघात तुला एवढं खुश झालाय.
आता त्याच्या बापाला आवडत आहे, मग लेकाला का नाही आवडायचं रे?
हा, मग इथं घोड्याची पागा बघा आलोय त्याला. घोड्याची पागा बघा, इथे कसा आवाज खणकत आहे घोड्याच्या पागेत. हा, इसको बोलते हैं घोडे की पागा.
खरंच की काय पाणी हाय ह्याच्यात. हा.
डेंजर नाही हो.
कसं आहे, कसं केलं असं कार्यक्रम?
हे कार्यक्रम काय ह्याचा असा राक्षसी अवतार असेल हे.
हे. सावळे मामानं कोरलं होतं.
हा, म्हणतो म्हणलं हे राक्षसी अवतार.
छत्रपती शिवाजी महाराज की. बघा, आपल्या सिंहगडावरती आल्यानंतर आपल्याला नाश्त्या पाण्यासाठी चहाची एवढी व्यवस्था इथल्या लोकांनी केलेली आहे. हॉटेल आहे चांगलं सुंदर पद्धतीचं.
आपण आपल्याला इथं नको थांबायचं. ए, तिथं चला, तिथं.
ती मम्मी आहे.
ते पाणी साठवायचं असणार आहे मला वाटतं.
हा, नाही, टिकटॉकच्या टायमाला लहान होतं.
किचन घ्यायचं बरं का सर, मोठ्या
तिकडे बघ.
मग तेवढं निळं दिसायला की.
गाडीच्या चावीला किचन घ्यायचं.
हो काही घालायला
ए, थांब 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 थांब, बाईला चुकीचा घातला की ग.
काढा. बरोबर होता चाललं ती गॉगल.
अरे येड्याच्या हातावर हाडा द्याव नका.
छान छान, आता आता लय छान आहे.
वा.
हा, आता नाना तुला बघून काय ना तिकडे नुसत्या उड्या हातात हात हात.
आता
हो, लय उड्या मारते तर.
अरे हो.
हे सगळं कसं दिसायले पांढरं
आजोबा का
मी तुमची नेहमी हे पाहते.
पांढरं दिसायले सर.
ते घर टाकायला इथं.
तुमच्या भाषेवर मी ओळखलं बरं का.
हा.
एक फोटो काढा ना त्यांना ह्याच्यावर पाठव.
नानाला म्हणते, नाना कुठे आहेत?
मला थांब गॉगल घ्यायचं.
नाना घरी आहे तर कोण म्हणतंय?
युट्यूबला असतात सारखे.
नाना घरी, नाना
नाना घरी राहिले की.
हा, एक फोटो काढ ना माझा.
नाही आले.
नाना नाही तर ना आले. हा
नाही नाही, मी आजींना ना आवाजावर मी इथनं झोपलेले पाहिलं.
होय,
आजींना काय रील वर घेतलंय का?
हो, रील्स असतात त्यांच्या.
मोठे स्टार आहेत ते महाराष्ट्रामधले. 12 लाख सबस्क्रायबर आहेत, 12 लाख
हो का? हा
युट्यूबला.
सबस्क्रायबर.
बाबा बाबा, आम्ही येतो की फोटो काढायला, थांबा.
या या.
या या या.
काढा ना एक फोटो माझा, त्यांच्या मोबाईलवर पाठवून द्या.
जाम थांब येते.
तुम्ही एवढा वेळ मग
घ्या आमचा फोटो. ये ग मनीषा.
ए ते वहिनीकडे दे ना.
बरं, यांचा काढा पहिले, नंतर आम्ही काढू.
हो चालतं चालतं.
ए बॉटल पण दी माग.
काय बनवतात आजींचे रील?
हा चला काढला.
आजींचे खूप रील्स आहेत.
हा,
काय
हे आम्ही सारखे पाहतो, फॅमिली
व्हिडिओ असते.
काय बनवतात व्हिडिओ?
असतात हिच्या. हे
आता हे काय, आता जी बोलता हीच बोलता.
हो का?
हा,
मी
घरगुती नॅचरल.
घरगुती सगळं.
झोपले होते त्यांच्या फक्त भाषेवर
चांगलं बोलतात.
कॉमेडी करतात का?
उठले इथनं.
हा,
एक ऐकवा ना आम्हाला जरा.
आई मला लग्न करायचे.
कशाला लग्न करायचंय रे? काम नाही, धंदा नाही, पैसा नाही, पाणी नाही, भिकार भाजग्या लग्नच कराय निघालाच.
नाही नाही, मला करायचे.
उठ नाही तर साबणच फेकून हाणीन.
थांबा, आमचं घ्या.
ए त्यांना पण घ्या रे व्हिडिओ मध्ये. हे अलीकडे अलीकडे मॅडम.
आम्हाला व्हिडिओ मध्ये घ्या.
अलीकडे
ए ये मनीषा, रील.
चालू आहे, दोन दोन व्हिडिओ चालू आहे इथं.
बरं बोला आजी, बोला. काय करता आजी तुम्ही?
आता काय करतो आम्ही? शेतीतले काम धंदे करताव, घरगुती काम.
अच्छा, मग हे रील्स बनवण्याचं कसं डोक्यात आलं एकदम?
हा, आणि हे काय असं आता हे पोरग आहे ना माझं, हे करतय ना.
हा, अच्छा,
मग ही एक सवाल बोलला की आम्ही 10 सवाल पुढचे बोलताव, मग ते होत राहत या.
रील होत राहतात का?
हा, आता हे काय घालून ठेवलंय कोणाला ठाव.
अच्छा, आवडलं का गॉगल? आवडला?
येड्याच्या हाती वाड दिलं म्हणल्यावर घाम बी आला सगळा त्याला.
ह्या दोन असतात,
चाल चला, ओके, धन्यवाद.
चला.
चला चला, thank you thank you.
ह्या दोघी असतात.
आमच्या चौघींचा काढा.
ही असतात ना छोट्या छोट्या चिल्ल्या पिल्ल्या.
हा, ही बी असते, ही बी असते, हे दोन्ही बी असते.
बाई, आता मी कसं काय काय घेऊन चालत रे तुझ्या काहीतरी एक वस्तू घ्या.
आता
तुम्ही काढा की आमच्या मोबाईलवर.
अरे चला चला चला,
गारवा हाय, तुम्हाला काय लागलंय बोलायला? तुमच्या सर्दी झाल्यावर कसं होतंय? पुन्हा काय दवाखान्यात टाकल्याशिवाय
तुझा जे जीवा ताळमेळ लागत नाही कुठं.
मला वाटतं पटकन करायचं, पटकन जायचं. गार वातावरण नाही इथं, लेकराला
मला
कडी साठ आहेस होय.
सर्दी झाल्यावर
गिरबावडाला इथूनच माघारी राहावं काय की मला वाटतंय.
जातो इथून माघारी जाऊन बसा
तुझ्या दिराला तुला.
गेले असते.
जा.
मी येतानाच लगा म्हणत होते इथं वातावरण थंड आहे म्हणून लेकरासाठी.
मग असू दे की, नसतंय काय करीत वातावरण तर. आपल्या पुढे ह्याच्याहून किती छोट बाळ गेले बघितलं नाही का?
चला उठा उठा, चला बाजूला.
नसतंय का तरी काय नसतंय करीत. चल अरे
चला की.
देऊन तोंडात टाकून.
तुला काय घ्यायचंय खायला? काय घ्यायचंय?
नग बाबा, काय आंबट चिंबट आहे.
हं?
आता मा इथं एक वस्तू मागितली तर 10 व्हायला, तुम्हाला कशाला खायला मागाव? <laughs> मग माझ्याकडे असं असतंय.
इकडे बघा, ही एक वाटी कितीला माहितीये का?
हा.
आपण त्यांना आणायला पण किती मेहनत आहे बिचारे, आपल्यासाठी एवढे इथे घेऊन बसते. तुम्हाला ह्याची जाणीव आहे का? त्यांना खाली एवढ्या खालून त्यांना इथपर्यंत घेऊन यावं लागते आपल्यासाठी. मग आपण 10-5 रुपये त्यांना एक्स्ट्रा दिले तर काय वाईट आहे का?
आई तेव्हा तुमचं आवडतं खाद्य.
सध्या ते आवडतं इकडे बघा, चटाया काय टाकलेल्या इथं.
तुला शेंगाची वाटी. ए आई, ए आई, ए चल तुला
काय
हे बघ.
एक वाटी घे.
केवढ्याला?
असू दे केवढ्याला
आपण नको
इथं येऊन आपण म्हणणार
आणि तेवढं नियोजन बरं झालं.
आपल्याला सगळं आवडतीचं आहे, पण आता इथं
ह्या पेरू चिचा जे भेटते खालून आणायचं मग.
तू तुला एकटीला
महागाईचं आहे ना सर बाबा, काय घ्यावा आणि काय खावा?
ती आधी बोर दे पोराला,
हा
माणूस चालला आपल्या घेऊन जेवायला.
त्या पोराला बोर दे.
बघा की.
म्हणजे प्लॅस्टिक न्यायला बंद आहे म्हणून हे कशाला आणलंय काय बी घेऊन चालतात माणसं सोबत.
इथं ठेवायचं.
इकडे आद्या.
खेळ.
आधी सांगावं.
तानाजी बालूसाहेब
बघा आमचं आडनाव कसं झुलकत आहे. मिसळ आमची भाऊकी आहे.
चला मिसळ कुठं होती बी नव्हती बी. ए इकडे घ्या, हे लाव. आद्या इथं लाव.
हा.
नाही नाही, इथं काही ना सुचना. हे इथं इथं हे घे.
गवळण आहे की गवतावर बी गवळण असते धर.
भाऊ आहे खाली, भाऊ आहे.
सारखा गोंधळच असतोय बयो, किती भारी आहे ग.
बघा इकडे.
ए बाबा, माझा हात गेला की.
कसं आहे नजरामा?
कायच खरं खतरा आहे हे.
हो, असं दोन हात लावायला जमत नाही. हो भाऊ हो.
काय असं बघितलं जमा ना.
शांततेनं बघायचं, फक्त आनंद घ्यायचा.
नाही नाही, तुला नाही,
तुम्हाला ही बघून एवढं भारी वाटायला लागलंय, मग त्या काळात तर कसं वाटत असेल?
हम्म.
तुला नाही माहिती, ती दुसऱ्या लोकांना.
काढा आणि मग बघा.
बघ हे काय हो, ह्याला काय म्हणतात आई?
गोपन.
गोपर. हे भाला.
हम्म.
बंदूक पाहिजे काय बंदूक. चला.